उटीतल्या पहिल्या रात्री महेशच्या विचित्र वर्तनानं हबकून गेलेल्या अदितीची मनस्थिती हळूहळू स्थिरावत होती. साईट सीईंगला जाण्याचा महेशचा निर्णय जरी तिला फारसा रुचला नसला तरी त्यामुळंच तो काही अंशी तरी खुलला होता. कदाचित आता तरी तो मनाच्या गाठी उकलून आपल्याशी मोकळेपणानं बोलेल अशी अदितीला आशा वाटली. इथून पुढं हा चेहरा ओळखीचा वाटतोय. हो हो, हा चेहरा तर हा असा का हसतोय? विचित्र, काहीतरी गुपित दडवल्यासारखं. कुठं घेऊन जातोयस मला महेश? नाही नाही महेश, मी नाही डोकावणार आत. नको नको महेश, मला भीती वाटतीये, मला भीती वाटतीये. पाहतोयस ना, पाहतोयस ना केवढा कभिन्न अंधार कोंदलाय आत. माझा श्वास घुसमटतोय. महेश, महेश, मानेवरची पकड, पकड सही कर. मला डोकं बाहेर काढू दे महेश. नको, माझा हात सोडू नकोस, सोडू नको, सोडू नकोस, प्लीज प्लीज. मला बाहेर काढ इथून, please please help me please. या काळ्या विवरात मी अडकून पडेन कायमची. महेश, महेश. पाणी मिळेल का घोटभर? Mahesh, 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 are you there? मला पाणी दे.
नो, थांबव थांबव. आई ग, आई ग, माझ्या नाकातोंडात पाणी चाललं. जीव गुदमरतोय माझा, जीव गुदमरतोय माझा. महेश, महेश पाणी थांबव. महेश, महेश. धपापत अदिती उठली. नाईट लॅम्पच्या निळसर प्रकाशात तिला जणू वास्तवाचं भान आलं. शरीर अजूनही थरथरत होतं. भीतीनं सर्वांगाला दरदरून घाम फुटला होता. स्वप्नातला आकांत गुदमर आठवून आत्ताही ती शहारली. न कळत तिची नजर महेशकडे गेली. तो गाढ झोपेत होता. ओठांच्या कोपऱ्यात हसू सांडलेलं. हसतोय का हा? स्वप्न पाहत असेल? केवढं निर्व्याज आहे याचं हसू, एखाद्या बालकासारखं. पण मघाशी स्वप्नात केवढा बिकट हसत होता तो. स्वप्नातला तो भयंकर चेहरा महेशचा का असावा? काय असेल या स्वप्नाचा अर्थ? ती व्याकुळली. तहानेची तीव्र जाणीव झाली. थंडगार पाणी घटाघटा प्यायली तेव्हा कुठं किंचित तरतरी आली. मघाशी हेच पाणी नाकातोंडात जात होतं तेव्हा आपण किती विकल झालो होतो हे आठवून तिचा श्वास पुन्हा घुसमटला. ती सोफ्यात कोसळली. अचानक बालपणीची एक आठवण मनात जागी झाली. पूर्वी महानगरपालिकेचे कामगार घरोघर जाऊन रात्री पिंजऱ्यात अडकलेले उंदीर घेऊन जात, पिंजऱ्यांसकट. बाबा, या पिंजऱ्यातल्या उंदरांना कुठं सोडतात हो? जंगलात? या तिच्या बालसुलभ उत्सुक प्रश्नाला मिळालेल्या उत्तरानं तेव्हाही तिचा श्वास कोंडला होता. त्या लहानग्या जीवांना पाण्याच्या हौदात बुडवून मारायचं, पिंजऱ्यात कोंडून? सुटकेची, बचावाची कोणतीही संधी न देता? इतकं क्रूर मरण का? आपल्याला त्यांचा त्रास होतो म्हणून त्यांचं जगणंच नाकारायचं? किती सैरावैरा धावत पोहत असतील ते पिंजऱ्यातल्या पिंजऱ्यात. नाका तोंडात पाणी जायला लागल्यावर केवढं असहाय्य वाटत असेल. मदतीसाठी पुकारा करत असतील, पण तो ऐकायला कुणीच नसणार आसपास. त्यांच्याप्रमाणेच बुडणाऱ्या दुसऱ्या उंदरांचीच काय ती सोबत.
समोरच्याला बुडताना पाहून काय वाटत असेल? एकमेकांना मदतीची हाक देण्यातली निरर्थकता समजत असेल त्यांना? दुसऱ्याच्या डोळ्यात साक्षात मृत्यूचं दर्शन घडत असेल? प्रत्यक्ष मृत्यू अक्राळ विक्राळ जबडा उघडून समोर ठाकल्यावर कशी होत असेल त्यांची अवस्था? भयाक्रांत होऊन श्वास घ्यायचंही विसरून जात असतील? पण मी गुदमरत होते तेव्हा महेश तर विकट हसत होता. शी, काय मूर्खासारखा विचार करतीयस अदिती. स्वप्न होतं ते. उलटसुलट विचारांनी मेंदू शिणलाय तुझा. त्याला विश्रांती हवीये. हे असं स्वतःला कुरतडणं थांबव आता. यानं हाती तर काहीच लागणार नाही, उलट मनस्वास्थ्य घालवून बसशील. शांत हो. महेशच्या कुशीत शिरण्याच्या अनावर उर्मीनं ती सोफ्यातून उठली. पण बेडपर्यंत पोचेतो तिचा विचार बदलला. झोपेच्या प्रतीक्षेत ती शांतपणे पडून राहिली. अदिती, गेटअप, 7 वाजले आहेत, आपल्याला लवकर बाहेर पडायला हवं. महेशनं आवाज दिला तेव्हा तिनं महत्प्रयासानं डोळे उघडले. तो तयार झाला होता. त्याचा उत्साही वावर पाहून तिच्याही मनात उल्हास दाटला. भराभर आवरून 8च्या ठोक्याला ते नाश्त्याच्या टेबलाशी पोचले. ग्रेट, केवढा झपाटा आहे ग तुझ्या कामात. Thanks Mahesh, पण केवळ स्तुतीनं पोट भरणार नाहीये माझं. पटकन काहीतरी ऑर्डर कर ना. येस, पण एक कॉम्प्लिमेंट मात्र द्यायलाच हवी. You are looking gorgeous Aditi. Thanks again. या पोलो नेकच्या स्वेटरमुळं तूही रुबाबदार दिसतोयस. ओह रिअली? तो सहज बोलत होता. तिला मात्र वाटलं, केवढं औपचारिक चाललंय हे सगळं. एकमेकांची तारीफ अशी कोरड्या शब्दांनी, <laughs> ही तर कृतीतून सांगण्याची. अदिती, कंट्रोल युअरसेल्फ. तू पुन्हा परवाच्याच ट्रॅकवर चालली आहेस. दुसऱ्या मनानं फटकारलं तेव्हा मनाच्या उधळणाऱ्या वारूवर नियंत्रण मिळवत तीही सहज वावरू लागली निर्धारानं. कुन्नूर म्हणजे मिनी उटीच. तीच धावाधाव एका पॉइंटकडून दुसऱ्याकडे. पण त्या धावपळीतही काहीशी अलिप्त राहून ती त्याचं निरीक्षण करत होती. त्याचा उत्साह तिला उसना वाटला. चेहऱ्यावरचं स्मित उपरं, चिकटवल्यासारखं, दिलखुलास वागणं सौजन्यापोटी.
मध्येच कुठल्या तरी गूढ गुहेत शिरल्यासारखा तो हरवतो, विमनस्क होतो, चेहरा पार उतरतो, नजर अनोळखी होते आणि ती सूक्ष्म आठी पुन्हा कपाळाच्या मधोमध उगवते. कशानं एवढा अस्वस्थ होतोय हा? काहीतरी डाचतंय, मनात खदखदतंय. काय असावं बरं? आधीचं एखादं प्रेमप्रकरण की फसवणूक? पहा, ओठांची उघडमीठ होतीये, पण तो आवरतोय स्वतःला हट्टानं. जोवर हा भडभडून बोलत नाही, मनाला बोचणारं शल्य उघडून दाखवत नाही, तोवर ही दुराव्याची भिंत राहणारच आपल्यात. किती काळ धडका देत राहायचं या भिंतीवर. चला, आणखी एक दिवस संपला, काहीच न घडता. कुन्नूरची सफर संपवून टॅक्सीतून उतरताना तिच्या मनात आलं, कुन्नूरचा रस्ता, निसर्ग, वेगवेगळे पॉइंट्स यावर औपचारिक गप्पा मारत त्यांचं डिनर झालं. अदिती, बोलायला काहीतरी विषय मिळतोय हेही नसे थोडके, नाहीतर आता रेस्टॉरंटमधले बल्ब्स मोजायला घ्यावे लागले असते तुला. तिच्या मनात विषाद दाटून आला. रूममध्ये परतण्याची तिची अजिबात इच्छा नव्हती. अद्याप 9च वाजतायत, रूममध्ये जाऊन तरी काय करणार? शरीर थकलंय पण झोपेची इच्छा नाही. शिवाय कालच्यासारखं भयंकर स्वप्न पुन्हा पडलं तर ही भीतीही मनाच्या तळाशी कुठंतरी दबा धरून होती. ती महेशला म्हणाली, केवढं लख्ख चांदणं इथे, फिरूया का थोडा वेळ बाहेरच? ओके, तो उत्तरला. त्याच्या कपाळाच्या मधोमध क्षणभर ती आठी उमटली आणि विरली. दोघं हॉटेलच्या आवारातल्या बागेत आले. चतुर्थीची रेखीव चंद्रकोर समोर हसत होती. तिनं त्याचं लक्ष तिकडं वेधलं. त्यानं पाहिलं न पाहिलंसं केलं. बोलला काहीच नाही. त्याच्या त्या गूढ गुहेत शिरला की काय? तिनं अंदाज घेण्याचा असफल प्रयत्न केला. चपला काढून ती अनवाणी पावलानं हिरवळीवर आली. गवताच्या लुसलुशीत स्पर्शानं तळपायाला गुदगुल्या झाल्या. थंडाव्यानं ती शहारली. ही गंमत सांगण्यासाठी त्याच्याकडे पाहिलं तर त्याची नजर हरवलेली. तो तिच्याकडं पाहत होताही आणि नव्हताही. किती विचित्र दिसतोय याचा चेहरा, वेदनेनं पिळवटल्यासारखा. ती थोडीशी काळजीत पडली. तिनं मायेनं विचारलं, काही होतंय का तुला महेश? रूममध्ये जाऊया का? तिचं बोलणं पुरं व्हायच्या आत तो चालायला लागला, ती येते की नाही याची पर्वा न करता. त्याच्या मागोमाग निघता निघता ती संतापानं थबकली. का फरफटतीये मी याच्या मागून? जायचं तर जाऊ दे त्याला एकट्यालाच. आपण समजुतीनं घेतोय तर हा गृहीतच धरायला लागलाय आपल्याला. गैरफायदा घेतोय आपल्या चांगुलपणाचा.
आपण परतूयाच नको रूमवर, बघूया तरी येतो का शोधत आपल्याला. ती हट्टानं तिथंच फिरत राहिली. अर्धा तास तरी सहजच गेला असेल. जसजसा वेळ जाऊ लागला तसतशी त्याच्याविषयीची चीड डोक्यात अधिकाधिक भिनायला लागली. या 2-3 दिवसातली त्याची वेगवेगळी रूपं, त्याचं परस्पर विरोधी वागणं यांची संगती लावताना ती थकून गेली. हातापायातलं त्राण गेल्यासारखं झालं तेव्हा कट्ट्यावर बसली. कट्ट्याच्या गार स्पर्शानं पोटातून थंडी वाजून आली, तरीही जागची हलली नाही. उठावंसं वाटतच नव्हतं. काही क्षण असेच गेले. अचानक संतापाची तीव्र लहर तिच्या शरीरातून दौडत गेली. ताड ताड पावलं टाकत ती रूमवर आली. दार लोटून तो झोपी गेला होता. ती हतबुद्ध होऊन त्याच्याकडे पाहतच राहिली. कसा माणूस आहे हा! काल मला एकटीला रूममध्ये सोडून न सांगता निघून गेला. आजही माझी फिकीर न करता सरळ निघून आला. 10-15 मिनिटानंतरही मी आले नाही हे बघून याला काहीच वाटलं नसेल. माझी काळजी कुठंतरी निघून जाईन, डोक्यात राग घालून जीवाचं काही बरं वाईट, किमान अनोळखी ठिकाण आहे, रात्रीची वेळ आहे, ही एकटी बाई, काही बरं वाईट घडलं, कसलीच चिंता वाटू नये याला. की जातीये कुठं, येईल झटकन, बायकांचे नखरे चाले असं अनेकांप्रमाणे यालाही वाटलं. काय चुकलं मग त्याचं तरी? आलेच की मी इथंच. कितीही संतापले, चिडले तरी त्याच्यापासून दूर जाण्याचा विचारही नाही डोकावला आपल्या मनात. की घाबरलो आपण? <laughs> त्याला बोलण्याची संधी द्यायचं म्हणतोय आपण, <laughs> पण ती देणारी आपण कोण? त्याला वाटेल तेव्हा बोलेल, नाही वाटलं तर नाही बोलणार. आपण वाट पाहण्याखेरीज दुसरं काय करू शकतो? आपला संतापही वांझोटा आणि समजूतदारपणाही. <laughs> अर्थहीन आहे सगळं, अर्थहीन. बाहेर पडावं झालं इथून, चालू लागावं, वाट नेईल तिकडं. आपण रूममध्ये नाही हे सकाळी कळल्यावर तरी शोध घेईल का हा आपला? की पॅकिंग करून गाडी पकडेल पुण्याची? जणू तो एकटाच आला होता प्रवासाला इतक्या शांतपणे. कुणी सांगावं, जाईलही तो तसा.
पण मग तुझं काय अदिती, तू कुठं जाणार आहेस? आज ना उद्या घरी तर जावंच लागेल. एक तर त्याचं घर, नाहीतर बाबांचं. पर्याय कुठे दुसरा? पुरेपूर ओळखू नये तो सारं, म्हणूनच तर बिनधास्त झोपू शकतोय. <laughs> तू मात्र तडफडतीयस. पण हे तुझं अरण्यरुदन ऐकणार आहे कोण? ज्याच्यासाठी हा आकांत, त्याच्या लेखी तर काडीचीही किंमत नाहीये तुला. एकाएकी तिला हताशेनं घेरलं. खूप रडावंसं वाटत होतं, आतून उमळून येत होतं, पण डोळ्यातून काहीच पाझरलं नाही. कितीतरी वेळ ती तशीच बसून राहिली, निश्चल, निर्जीव, जणू त्या खोलीतल्या टेबल, खुर्ची, सोफ्यासारखीच तीही एक. तशीच केव्हा तरी तिथंच गळून झोपी गेली. खरं सांगू मित्रमैत्रिणींनो, मी तर सुन्न झालीये. या महेशच्या विचित्र वर्तनाचा काही थांगच लागत नाहीये. अदितीच्या पुढ्यात आणखी काय काय वाढून ठेवलंय हे तर आपल्याला उद्याच्या भागातच कळेल. तेव्हा उद्या रात्री 9 वाजता अपलोड होणारा कथाभाग आपण ऐकूयाच. पण महेशच्या विचित्र वर्तनाची संगती तुम्हाला लावता येते का? तुमचे तर्क जाणून घ्यायला मला निश्चित आवडेल. तेव्हा लिहा कमेंट्समध्ये. अवकाश निळा अनवाणीचे एपिसोड्स तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवे असाल किंवा अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज करा आणि लगेच बाजूच्या बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे उद्याचा एपिसोड अपलोड होताच तुम्हाला सूचना मिळेल. भेटूयाच उद्या रात्री 9 वाजता. तोवर हसत राहा, आपल्या आणि इतरांच्या आयुष्यात आनंदाचे मळे फुलवत राहा. नमस्कार.